ताईंचं, सुप्रिया ताईंचं. पण या ताईंनी भरवल्यापासून आम्हाला खूप म्हणजे इन्कम मिळायला लागलेली आहे.
बावीस वर्ष झाले मिस्टर वारून.
मग त्यांनी म्हटलं तुमच्या अंगात एवढी कला आहे, फक्त पाचशे रुपयावर आम्ही व्यवसाय चालू केलेला आहे.
हा, व्यवसाय चालू केला.
आता आमचं पन्नास हजार एक लाख रुपये आम्हाला भांडवल लागतं.
लोकांची रोजीरोटी चालायला चालली.
आम्ही सारखी वाट बघत असतो ताई कुठे स्टॉल भरवतील म्हणून. <laughs>
ताईने आम्हाला व्यवसाय खूप छान करून दिला. पण आमच्या
हां.
अरे बापरे.
मुलाबाळांचं शिक्षण पाणी होऊन राहिलं.
हम्म.
आम्ही कष्ट इंजिनियर शिकतोय माझा मुलगा.
तुम्ही का नाही करत? शंभर दीडशे लोकांना आम्ही याचं जेवण बनवलंय मुलांना, अनाथ मुलांना.
फार लक्ष्मी आहे आमची. ताईंनी आम्हाला व्यवसाय लावून दिला, फार चांगलं झालं.
हम्म.
आम्ही असे कष्ट करून मुलांना शिकवलं. फार हे
पहिल्याच दिवशी असं वाटत होतं की कोणी घेणार नाही बाबा आमचा मांडा म्हणून. आणि आज पण सकाळपासून चालूच आहे. आता भीमथडीला आहे, परत आपलं नेक्स्ट टाइम आहे कुठे आहे काय माहिती आपल्या ताईंचं, सुप्रिया ताईंचं.
ते अजून आपला ग्रुप फुटला नाही.
पण या ताईंनी भरवल्यापासून आम्हाला खूप इन्कम मिळायला लागलेली आहे.
अ, तुम्ही याच्या अगोदर काय करायचे व्यवसायाचं पण?
काय नाही, आम्ही घरगुतीच घरीच असायचो महिला.
घरीच घरीच बसायचं.
पहिले आमचे मिस्टर लोक कुठे बाहेर पडू देत नव्हते, काय नाही. महिलांनी कशाला बाहेर जायचं, काय करायचं. एक वेळेस दोन वेळेस घरचे बोलणे खायचो सासू सासऱ्यांचे सगळ्यांचे. पण मग आता त्यांना वाटतं, ते
आता आता काय झालं?
आता त्यांना आनंद वाटतो ना.
म्हणतात तुमचा स्टॉल कधी येईल.
ताईंनी जे गरीब लोकांचे घर चालवले, आम्हाला व्यवसाय मिळवून दिला, चांगलं भेट
कष्ट भरपूर आहे, पण मी कमाई पण इन्कम पण चांगलं मिळतोय आम्हाला.
चांगला आहे.
आज आम्ही सकाळी तीन वाजेपासून उठलेलो आहे. आता त्या अडीचशे लोकांची ऑर्डर पण आम्हाला दहा वाजेपर्यंत क्लिअर करायची आहे.
झाली आपली पुरणपोळी.
आता हिला अशी घडी करायची, याची नाजूक तूप टाकायचं. हे घे बाळा.
आजी झाली रेडी?
हो रेडी. आमटी आहे कटाची.
हो हो हो. कडाची आमटी एक नंबर कॉम्बिनेशन.
मना गाव मना देश, जय खानदेश.